200 कुटुंब तयार झाले.
ए रोल का?
बाबासाहेब आमदार झाल्यानंतर पंढरपूरच्या जनतेने या ठिकाणी श्यामसुंदर चव्हाण आणि त्यांच्या सहकार्याने तुमचा सत्कार ठेवलाय. हा सत्कार सोहळा सुरू असताना अनेक अपेक्षा इथल्या काही लोकांनी व्यक्त केल्या आमदार म्हणून. आपणही अनेक आश्वासनं देत असताना पुढे जे काही तुम्ही करणार आहे त्याचं विजनही मांडलंय, काय सांगा?
नक्कीच माढा मतदारसंघातनं माढ्याच्या जनतेनं त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं 30,000पेक्षा जास्त मतांनी निवडून दिलं आणि यामध्ये पंढरपूर शहर, पंढरपूर मतदारसंघ असेल, सांगोला असेल, मोहोळ मतदारसंघातले असतील, जी गावं आहेत ह्या लोकांनी देखील माढ्यामध्ये येऊन त्या ठिकाणी मोठा हिरिरीनं प्रचार केला आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी आमदार होण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला आहे. आणि मग प्रत्येकाने त्या ठिकाणी भावना आहे की माझ्याकडे आलं पाहिजे, सत्कार केला घेतला पाहिजे आणि मला आमच्या लोकांशी बोललं पाहिजे. त्या पद्धतीनं श्यामसुंदर आणि चव्हाण आणि त्यांचे सर्व कुटुंब यांनी आज साखर तुला करून त्या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि ज्या पद्धतीनं आपण आल्यानंतर बघितलं की सगळ्यांच्या ज्या ज्या काही प्रश्न आहेत, आत्ता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचा प्रश्न असेल, शहरातल्या रस्त्यांच्या बाबतीत आपण बोललात, MIDCच्या बाबतीमध्ये पंतप्रधान आवास योजना असेल, नमामी चंद्रभागेच्या बाबतीत असेल, पंढरपुरात असलेल्या त्या ठिकाणी नामशीर्तगण नाट्यगृहाच्या बाबतीतला भ्रष्टाचारावरती विषय झाला, अशा असंख्य विषयाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी त्या ठिकाणी इथे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, सातत्यानं त्या ठिकाणी लोकांना लावून धरतोय. आत्ताच आमच्या काही मित्रांनी सांगितलं की त्या ठिकाणी मंदिर समितीतलं सुरक्षेचं टेंडर रद्द झालं, तर त्याचा देखील त्या ठिकाणी त्या संबंधित अधिकाऱ्याला बोलून त्याचा पाठपुरावा करून ही जी बेरोजगार होणारी 200-250 लोक आहेत त्यांना रोजगाराच्या पुन्हा नव्यानं संधी उपलब्ध करण्याचं काम आम्ही करतो.
बाबासाहेब, या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही पंढरपूर नजीक विमानतळ व्हावं, मेंढापूर MIDC व्हावी अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर पंढरपुरातील इतरही अनेक प्रश्न मांडत असताना तिथल्या लोकांकडून एक अपेक्षा व्यक्त होते की पंढरपूर शहराला कोट्यवधी रुपयांचा निधी मिळतोय, परंतु म्हणावा असा विकास होत नाही. आपण विधानसभेमध्ये याकडे लक्ष वेधलेलं आहे. मग इथल्या बागांचा प्रश्न असू दे किंवा इतरही अनेक मुद्दे असू दे. आता एक आणखी एक अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की नगरपालिका निवडणुका समोर आहेत, विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण माढा मतदारसंघात गेला, आता या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पंढरपुरात आपण मोर्चे बांधणी करावी आणि या अशा लोकांना त्यांनी या शहरामध्ये अनेक अपेक्षा विकास कामांची व्यक्त मतदान केलेलं होतं, भरभरून मतदान केलेलं होतं, या लोकांच्या अपेक्षांची पूर्तता झाली नाही, असे लोक तुमच्या नेतृत्वाखाली नगरपालिका हाती सोपवण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जातंय, काय सांगाल?
नक्कीच आपण जसं बोललात की अधिवेशनामध्ये जे जे प्रश्न, जेवढे माढ्याचे प्रश्न मांडले तसेच पंढरपूरचे देखील प्रश्न मांडण्याचं काम केलं. मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य आहे, त्यामुळं महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रश्नावरती मला बोलण्याचा अधिकार आहे. माझ्या मतदारसंघात तर नक्कीच मी बोलेल, परंतु पंढरपूरमधल्या देखील कामावरती त्या ठिकाणी बोलण्याचं काम करतोय. आपण जसं बोलला, नगरपालिकेच्या माध्यमातून बऱ्याच सहकारी, कालची जी निवडणूक झाली विधानसभेची ती वैयक्तिक त्या ठिकाणी अभिजीत पाटील आमदार करावा म्हणून होती, परंतु ज्यांनी मला आमदार करण्यासाठी रात्रीचा दिवस केला, मग ते पंढरपूर शहरातील आमचे सहकारी असतील, त्यांना आता नगरसेवक करायचं असेल, ग्रामीण भागातले पंचायत समिती सदस्य व्हायचं असेल, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, ह्या ज्या ज्या निवडणुकीमध्ये त्यांना नेतृत्व तयार करायचं आहे, त्यांना संधी देण्याची ही निवडणूक आहे आणि त्यांना संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. त्या माध्यमातून या पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या पुढं उभा राहून, त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणू आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील तशाच पद्धतीनं काम करून जे विकास कामाला येणारे पैसे नक्की कुठल्या बाजूला डायव्हर्ट होत आहेत, नेमकं काम होत नाही, अशा नागरिकाच्या ज्या आपण बोलल्याप्रमाणे त्या सगळ्यावरती जर आपल्याला काम करायचं असेल तर त्या ठिकाणी नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवीन उमेदीचे तरुण निवडून देऊ. काय सर्वांगीण विकास पंढरपूर शहराचा. आज तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरला येणारा निधी वेगळा आहे आणि नगरपालिका म्हणून येणारा वेगळा आहे, नगरोत्सवांमधून येणारा निधी आहे, परंतु आलेला निधीचं योग्य नियोजन होत नाही आणि मग जिथं आवश्यक आहे तिथं त्याचं काम आहे, प्रायोरिटी आहे, तिथं त्याची कामं होत आहेत का याच्यावर काम करण्याची संधी पाहिजे.
बाबासाहेब, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं उत्पन्न वर्षाकाठी खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेलेलं आहे. याही वर्षी 52-53 कोटी रुपये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं उत्पन्न झालेलं आहे. नागरिकांकडून अशी एक अपेक्षा व्यक्त होत होते की मंदिर समितीने या शहराच्या विकासात देखील वाटा उचलावा आणि त्याच वेळेला आणखी एक मागणी काही संघटनांनी नुकतीच निवेदन देऊन केलेली होती की मंदिर समितीचा कार्यकाळ संपलेला आहे, त्यामुळे नव्याने मंदिर समिती अस्तित्वात यावी, त्यात या मंदिर या शहराबद्दल आस्था असलेले लोकांचा त्यात समावेश असावा. मंदिर समितीचे या अस्तित्वातील मंदिर समितीचे अनेक सदस्य असे होते की ज्यांनी 5 वर्षात त्यांच्या बैठकीला सुद्धा हजेरी लावली नाही.
आपण विधानसभेत मागणी करणार आहे का की विद्यमान मंदिर समिती बरखास्त करून नवीन मंदिर समिती यावी?
आता मंदिर समितीचं जर आपण बघितलं तर मंदिर समितीला सह अध्यक्ष आहेत, अध्यक्ष नाहीत. तर मंदिर समितीला अध्यक्ष, त्याची नव्यानं बॉडी आणि त्यामध्ये ज्याचं ज्याचं या मंदिराप्रती, या शहराप्रती ज्याला आस्था आहे अशा लोकांना त्या ठिकाणी संधी द्यावी, ही मागणी नक्की मी नगरपालिका विधानसभेत करेन.
सुरक्षा रक्षक एजन्सीचे टेंडर रद्द केले, 4.5 कोटी रुपयांचा ठेका होता. या पंढरपूर शहरातील जे अनेक बेरोजगार तरुण आहेत त्यांची एक अपेक्षा आहे की मंदिर समितीने स्थानिक या तरुणांना रोजगार देण्यासाठी या माध्यमातून काहीतरी प्रयत्न करावे. तुम्ही काय पाठपुरावा करणार आहे?
नक्कीच आता जे टेंडर रद्द झाले त्याची प्रोसेस समजून घेऊन त्याला तातडीनं त्या ठिकाणी आवश्यक असणारे लोक त्या ठिकाणी त्यांना कंटिन्यू करावं लागेल आणि टेंडरच्या बाबतीतली काही अटी आहेत का ते झालं आहे, ते अरेरावी भाषा वगैरे हे जे काही अनुचित प्रकार घडले याबाबत त्या ठिकाणी त्यांना नोटिसा देऊन त्याच्या बाबतीत काय नियोजन, पुढचं टेंडर काय होणार आणि पुढं मग कामकाज कसं चालणार याचा त्या ठिकाणी त्यांच्याशी आढावा घेतो आणि त्या आढाव्यानुसार पुढच्या काळामध्ये या सगळ्या उत्तरं त्या ठिकाणी या लोकांना बेरोजगार होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये एकत्रित विठ्ठल परिवाराचे सगळे लोक एकत्र येतील असं वाटतं.
मी आपल्याला देखील माहिती आहे, निवडणूक झाल्यानंतर मी त्या ठिकाणी 23 तारखेलाच पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी ते आव्हान केलं होतं, परंतु तसा सकारात्मक प्रतिसाद अजून आलेला नाही.
तुम्ही काय आवाहन कराल?
कारण या लोकांना त्या ठिकाणी यांचंच पडलं आहे, त्यांच्यासाठी ज्यांनी आबदले, मग कालच्या निवडणुकीत असेल, पोटनिवडणुकीत असेल, नगरपालिकेच्या सर्व नगरसेवक ज्यांनी ज्यांनी आबदले, आज त्यांचा विचार करण्याची ही निवडणूक आहे. त्यांच्यासाठी आम्ही चार पावलं मागे घेण्याची निवडणूक आहे आणि त्यांना कुठंतरी आता नगरसेवक करणं, त्यांना कुठेतरी जिल्हा परिषदला सदस्य, पंचायत समितीला करण्यासाठी आपण हा त्यामध्ये स्वतःमध्ये असणारी मॅच्युरिटी दाखवण्याची वेळ आहे. परंतु तसा काही समोरून प्रतिसाद येत नाही. मी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर देखील तसे आव्हान केलं होतं, आत्ता देखील आव्हान केलं आहे, परंतु ते समोरची लोकं त्या पद्धतीनं अजून तरी काय मला जाणवलं नाही. आणि पुढच्या काळात त्यांच्याकडनं जर प्रतिसाद आला तर माझ्या सहकाऱ्यांना जे जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मागं पुढं सरकून त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये या भागामध्ये एक परिवर्तनाची लाट आपल्याला आणायची आहे, त्यासाठी आम्ही काम करू.
पंढरपूरसाठी, पंढरपूरकरांसाठी 2 दिवस देणार असल्याचं सांगितलं, प्रत्येक प्रभागात फिरून समस्या जाणून घेणार असल्याचं म्हटलं. भाषणामध्ये काय यामागची संकल्पना काय आहे?
या मागची लहानाचा मोठा मी पंढरपूर शहरात झालो. पंढरपूर शहर हे पंढरीच्या पांडुरंगांना पावन असलेलं शहर आहे. त्या शहराची ख्याती महाराष्ट्र नव्हे तर देशभर आहे. आणि मग या सर्वांगीण विकासासाठी, इथल्या समस्यांसाठी आम्ही पंढरपूरचा नागरिक या नात्यानं वेळ दिला पाहिजे आणि म्हणून या लोकांना भेटीगाठी घेऊन त्यांची कामं असतील त्या बाबतीत पाठपुरावा करण्यासाठी मी सगळ्याला भेटणार आहे, सगळ्या वार्डात जाणार आहे, भेटणार आहे आणि सगळ्याशी संपर्क साधणार आहे.
शेवटचा प्रश्न, पण आमदार चौक एक अशी संकल्पना या ठिकाणी बोलताना मांडली. या पंढरपूर तालुक्याच्या हरित क्रांतीचे, कृषी औद्योगिक क्रांतीचे जे उद्गाते होते औदुंबर अण्णा पाटील, ज्यांनी 18 वर्षे या मतदारसंघात विधानसभेत प्रतिनिधित्व केलं, स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक, स्वर्गीय भारतनाना भालके, स्वर्गीय भाई राऊळ असे अनेक आमदार पंढरपूरला प्रतिनिधित्व विधानसभेत करून गेलेले आहेत. तर यांचे एकत्रित स्मारक व्हावं अशी भावना तुम्ही व्यक्त केली आहे, काय सांगाल?
आपल्याला सगळ्याला माहिती आहे की भाई राऊळ हे मोठं नाव आज त्या ठिकाणी पंढरपूरचं विधानसभेमध्ये गाजत होतं. त्यांची भाषणं देखील आज देखील प्रसिद्ध आहेत. मग भाई राऊळ साहेब असतील, कैलासवासी औदुंबर अण्णा साहेब असतील, सुधाकरपंत परिचारक साहेब असतील, भारतनाना भालके साहेब असतील, जे दिवंगत नेते इथं पंढरपूरला आमदार होऊन गेले, त्यांचं सर्वांचं एकत्रित आमदार चौक म्हणून आमदार सर्व महापुरुष त्या ठिकाणी आमदारांचे पुतळे व्हावे आणि त्याला सुशोभीकरण स्मारकासारखं त्या ठिकाणी एक प्रेरणा आमच्यासारख्या 9 तरुण आमदारांना त्या ठिकाणी मिळावी म्हणून ही संकल्पना आम्ही नगरपालिका निवडणूक निवडून आल्यानंतरच नक्की आम्ही त्या ठिकाणी अंमलात आणू.
ते उजनी धरणात पाहणी केली.
उजनी धरणावरती आता पर्यटन स्थळ विकसित व्हावं म्हणून पाठपुरावा केलेला होता. त्या ठिकाणी पूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी 282 कोटी रुपयाला त्या ठिकाणी मान्यता दिली आहे आणि त्या ठिकाणी जेट बोट, एअर बोट, त्या ठिकाणी हाऊस बोट, क्रूज बोट अशा पद्धतीच्या बोटिंगनं त्या ठिकाणी जल पर्यटन होणार आहे, जलक्रीडा. आणि त्याबरोबरीनं आलेल्या लोकांना राहण्यासाठी रिसॉर्ट्स, त्या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय, ॲग्रो टुरिझम अशा पद्धतीनं त्या ठिकाणी विकास कामासाठी 282 कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे आणि त्या कामाला त्या ठिकाणी गती घेण्यासाठी आढावा बैठका आणि त्या ठिकाणी पाहणी करून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. लवकरात लवकर ते सुरू व्हावं.